आता तुमची काय झाली भांडणं लागायला? तुम्हाला काय झालं? काय झालं?
म्हणलं त्यांना, मला आणायचं असलं सगळ्याला आणत नाही, आणत जाऊ नका उगांची भांडणं.
ए पोरा, गाडी बंद कर, चल.
बारक्या लेकरांची भांडणं बायांची होती आणि बायांची भांडणं पुन्हा गड्यांची होती. मग भाऊ भावाची भांडणं झाली, आपा बघते का माझ्या?
ते कसा बसलाय बघितलं का हो?
तुम्हाला कुत्र्याचं आणि मांजराचं येड आहे. हे कसा बसला आणि ती कसा बसलाय. तुम्ही ना नुसतं आपा कुत्र्या आणि मांजरातच तुम्ही माणसात जन्मच घेतला कशाला?
अरे बाबा, बघते बघते.
अहो काय ते कुत्रीन मांजर, ते कुत्र्यालाच खायला आणतात आणि बिस्किट आणतात. हा, घरात बाजार आणाय सांग बरं. जा म्हणा, 1000 रुपयाचा बाजार घेऊन या.
नाही, काय मी म्हणते, आपाचा संसारच कुत्र्या मांजराचा पहिल्यापासून.
हा? पहिल्यापासून कुत्र मांजर बोकाड शेळी.
आपाच्या बापाला बी सवय कुत्र्या मांजराची आणि आपाला बी सवय कुत्र्या मांजराची.
अरे मग तुम्हाला सवय कशाची या?
नाही, ते कुत्र्या मांजराचं
मग त्याची चार बिस्किट टाकायचे असते.
अहो मुखचित्र घरात असतं का बाहेर असतं? तुम्ही परा उशाला आणि बोकांडी घेऊन झोपता.
जाग जाग बघ, असं बटर उधाळत्यात, बिस्किट उधाळत्यात.
अहो ती श्रीमंताच्या अवलाद असला, आपले आहे का? काम करून खातोय ना आपण.
आपली श्रीमंताची नसते तरी आपली गरीबाची असते तरी एक पोडा टाकावा.
ठीक आहे, टाका टाका.
गाडीतनं दूध पडतो, दूध हाकतंय ते.
मी ती
लेकराला दूध नाही.
दूध बंद करून टाकतो.
दूध 70 रुपये आणि गोटभर चहाला होतो ना, सगळं कुत्र्याला दूध या.
दूध बंद करून टाकतो. मी दूध बंद करून टाकतो. अहो आपा, उद्यापासून तुम्ही दूध आणायचं, घरातला माल भरायचा, किराणा भरायचा. काम नुसतं काम करता, पैसे कुठं देता?
माझे अजून पगार झाला नाही, महिना भरायचा.
4 महिने झालं, दिवाळीपासून पगारच नाही आपाची. कुठं गेली पगार?
निम्यातच कसं काय मग असं काय मी टचून जातोय?
अहो टचून म्हणजे तुम्ही
गेल्या महिन्यात कामाला गेलो, दिवाळीचा बाजार आणला, हे महिना भरत आला तर निम्यातच म्हणता पगार काय करता?
आणि गाडी घेतलेली काय केली?
काय?
गाडी घेतली.
गाडीचं मग 2,500 दिलं मग त्यांनी.
बक्की बक्की कसं गोंधळतात बक्की. काय झालं गाडीचं? काय केलं गाडीचं? पैसे काय केलं? कुठे गेलं पैसे? गेलं होय.
तुला मग सांगितलं.
हा.
बिस्किटचं पुडं
तुम्ही तिकडे गेला, इकडे गेला, पुढं पोरांना खायला येते मला पेट्रोलला.
पुढं- हा हा बघ की. अगं हऱ्या हुऱ्यान पैसे दाबाय तर आपापेक्षा कोण एक नंबर नाही हा?
आला काय माड्या माड्या बांधल्या असत्या की म्या.
माड्या माड्या बांधताय का काय आता?
आज मी नजर पडतो ह्यालाच ना का मेलो मग डोंगर माथ्यावर गेलं ना मिळायचं नाही.
हा, असल्या धमक्या टाकतात अहो त्यापेक्षा संसाराचं बघा, पोरांचं बघा, भविष्याचं.
लय आणून कमवून.
बरं म्हणला ना, त्यापेक्षा मिळाला बरा.
हा आपा, मी म्हणणं त्यापेक्षा भविष्याचं बघा, संसाराचं बघा, पोरांचं बघा, घरात चहा पाण्याला काहीतरी आणायचं बा.
किती दिवस जगायचं?
काय काय तुम्हाला काय बोका आला काय? काय झालं तुम्हाला अजून?
माझ्या डोळ्यात जातं तेवढं
तुमच्या डोळ्यात एकदा माझं लगीन केलं आणि वाटोळ करून घेतलं.
सगळ्याची लग्न केली डोळ्यात.
हा, सगळ्याची डोळा आता त्या शंभूच्या मागला.
पाणी प्यायला दिलं नाही तिथं.
जा की तिथं मागं जाऊन मी काय करू?
हा, कशाला लावलं मला औषध?
कुठं तुम्हाला लावलं मी? तुम्हीच तुम्ही म्हणा की मी इथं औषध ठेवलं, नेलं नाही.
मग कोण लावलं? तिथं ठेवलं, तिथं ठेवलं.
नेलं नाही मी.
कोण कोण बोललं नाही तिथं मला माहिती का?
कोणच घरी नव्हतं, तुम्हाला कोण बोलायचं?
नदीची आई होती घरी.
नदी आहे ते लांगडे आहे त्या त्याला काय उठायचं?
म्हणायचं होतं पाणी पी कोण नव्हतं
अहो, मग काय तुम्हाला हात नव्हतं?
पण मी काय म्हणतो, तुम्हाला सासरवाडी तुम्हाला जायलाच कोणी सांगितलं तुमच्या?
नाही, मला ते दार्जिन नाही सासरवाडी.
होय का?
त्यांनाच नेऊन
मला तर सासरवाडीच नाही. लय चांगलं केलं तुम्ही सगळ्या पोरांचं. अक्षय.
वाटोळ केलं, वाडीतून तुझं बी
सगळ्याचं वाटोळं
म्हणून आमचे केले.
वाटोळं करून घेतलं. माझ्या सासरवाडीत कवा तुला सांगतो, पोशाख कवा केला नाही.
घेतलं नाही, दिलं तुम्ही. होय.
हा.
होय आहे, केलाय का आपाला पोशाख कधी?
म्हणून ते बरं तोंड खाली त्यांचं.
काय मग कुणाचं तोंड हाणतात तुम्ही?
कोणाचं?
किती त्यांना पैसे केला आले गेले?
कोण माझे काय कारण त्यांना करायचं?
मग सास सासरा आल्यावर कोण आले नाही ते काय तुम्ही?
ते माझ्या सासर ती जावायचं का मी जावायचं त्यांचा?
तुम्ही जावायचं बंद करणार का काय?
तुझं काय नाही की माझ्या नवऱ्याला कापड घ्या म्हणून.
आता म्हातारा झाला की गौर कपडे घ्यावा नाही, म्हातारा झाला की तुम्ही
म्हणा म्हातारा होणार तर काठीवर येऊ. हा, तवा त्या राजाच्या पुढच्या लग्नात कापड घेतलेली त्या अकोल्याला लगीन झालं त्याच्या आहेत का कापड?
मग काय तुम्हाला सारखं
त्याला झालं
हा,
चोवीत असतं काय?
10-15 वर्ष.
ती बी खटावली कापड घेतली,
नाही, मग काय तुम्हाला सारखं चोवीत
मग
दुसऱ्या दिवशीच फाटून गेली.
बसतंय काय?
तुम्हाला काचातली मॉलमधली घ्यावं का? त्यांच्या परिस्थितीनुसार ते घेत असतात. काय कुणाकडनं अपेक्षा नसते करायची आपा.
नाही, तुम्हाला काय रोजच घेत बसला काय कापड? तुम्ही तुमच्या जावेला रोज घेता काय?
घेतली चल, गेल्याच महिन्यात घेतल्यात म्या
काय घेतले? हा, घेतले ते तुमचे पैसे, तुमच्या पैसे पैसे लय उड्या
पैसे कोण दिल तर? थांब थांब थांब
2,500.
मारतात.
थांब, पैसे कोण दिल तर?
माझ्या लेखाने.
मग काय तुम्ही म्हणता मी घेतली कपडे?
बघितलं का?
मग
लोकांच्या जीवावर मारताय उड्या.
लोका जेव्हा म्हणजे माझ्या पोरा जेव्हा मारतो उड्या का कोणाच्या बापाच्या घरचं खात नाही मी.
हा, कष्ट स्वतःचे कष्ट, स्वतःच कष्ट घाम गाळून पैसे गाळायचे असतात.
पोराच्या जीवावर कामाला जातात आणि पैसे काय करतात काय माहिती.
नाही, घाम गाळून पैसे कमवायचे असतात, त्या पैशात घ्यायचे असतात, उड्या मारायच्या असतात.
कुठं चालला आपा पण?
लेकराकडून पैसे घेताना इथं उड्या मारता होय.
होय, मला सांग आपा, तुमची ड्युटी कुठे आहे?
चावी दे. चला आणलं का?
मला एकदा दाखवावं.
हा,
ड्युटी कुठं आहे ते?
आदित्य बाजार.
आदित्य बाजार का?
अरे डबं तर इतक्या नेतात काय, दोन दोन माणसाचे जीवन बांधून नेतात.
हं. मला सांगा
दे जाऊन मला दोन दोन माणसाचं जेवण जाऊ.
आज एक नसून पुरतं म्हणून आज कमी चाललं ना तर आपण एक भाकर सरत नाही बरं का, एक भाकर सरत नाही, दोन दोन भाकर नेतात.
काय काय तिथं काय हाय होय?
चपाती नाही झालं, चार चार चपाती घेऊन जातात.
अरे आशाने तर तुम्ही मला महाराज केलं. 70 आणि 2 किलो वजन होतं आहे घाल 65 किलो आलो.
बरं उलट डेरी कमी होईल.
हा, नाही नाही, असं म्हणून म्हणून तुम्हाला महाराज केलं.
मम्मी काय आतमध्ये जा, मम्मी कोण गेला, मम्मी कोण गेला.
अर्धीच भाकर लय होती का? बारकं पोर आहे काय? होय ग,
आम्ही म्हणत नाही अर्धी भाकर, तुम्ही एक भाकर सुद्धा खात नाही घरी. खबर आमच्या इथे चालवलं तेवढं सगळं
एक खात नाही.
मग एवढं जेवण कोणाला नेता?
आता मी अर्धी भाकर खाल्ली ना, आता दोन चपात चालल्या ते बी खाणार. मग काय तुझ्याबरोबर जाऊ का?
ए पिऊ, काय झालं?
तिला खायला पाहिजे. जा मम्मी कोण घ्यायचा, पण मम्मी कोण घ्यायचा.
मग दे. पूजा, या पिवट्याला घेऊन जा गा.
ए तिला खायचं, तिला खायला खायचं
काय काय पाहिजे?
जा आता पोरीला खायला घेऊन द्या.
काहीतरी
चल बाबा.
कुत्र्याला घेऊन देता ना, पोरीला घेऊन द्या.
काय पाहिजे तुला?
देतात की उदार पादार घेऊन देतात.
काय पाहिजे?
ती मला फोन येतात की दुकानदारांचं.
मग दुकानवाल्याला म्हणायचं आपा जाणं तुम्ही जाणं, आम्ही सांगत नाही आणा म्हणून.
गावाकडे तसं हिथं ये असं.
स्वामी, स्वामी, चल इकडं.
आपा कुठंच चौकट असंच करतात. गावाकडे गेलं तसं, इथं आलं तसंच.
चल.
अरे गेल्या आठवड्यात रोज बिस्कुटचं पुढं, रोज बिस्कुटचं पुढं, इतकं पुढं आणायचं, एवढ्याला बिस्कुटचं पुढं.
तवा ते गाडीचं पैसे आलत ना तवा, हा गाडीचं पैसे आलत त्यामुळं घागा.
अहो एवढं कशाला आणता? अजून एक डब्यात बिस्कुटचं पुढं एवढाच आहे.
अगं जरी आणलं तरी लेकरालाच आणल्या.
अहो लेकरं काय खाते ती का नाच करते बघ.
खाऊ ना तर ना खाऊ, माझं घरात आणून ठेवतो. तुला काय घेणं देणं?
कशाला मुंग्या लागायला कार आणून ठेवता मोकार खात न पित कोण.
इतकं आणलं तितकं तुला काय घेणं या?
सगळे नाच करते ती लेकरं, मधलं मधलं खाते ती, कधी बिस्कुट टाकून देते.
तुझी आहे, तुझा बाप देतो काय?
तुम्हीच आता माझा बाप काय खाय येतो का इथं? माझ्या बापाकडे कशाला जाताय?
मग तू मग ते आणलं गेलं
माझ्या बापाकडे कशाला जातं? माझा बाप खाय येतो का इथं?
मग काय येतो काय?
तुमचा बाप खातो तसं माझा बाप नाही खात.
अवघड आहे हो.
तेव्हा त्याला रुपयाचा खायला आहे का माझ्या बापाला?
कोणाला ठेवताय की कोण राळून आणि बँक पळून गेली की बसतोय रडत.
हा, गुंडवून ठेवतो काय तुम्हाला द्यायचं काय? हा, बसू दे की मग. काय तुम्ही देता काय त्याला?
आ, 2 लाख 1 लाख गेलं.
तुम्हाला काय करायचं?
नाही, तुम्ही देता काय त्याला?
तुम्हाला काय करायचंय आपण?
मग आता म्हातारीने म्हणायचं कशाला आई घातले तो तिथं.
बर काय कराय आपा, तुम्हाला काय करायचंय त्यांचं ते?
नाही मग काय? नाही, तुम्ही देता काय? त्याचं गेलं आणि रडत बसलं, तुम्ही डोळं पुसायला जाता का?
लागली सांगाय इथनं माझ्या
जाता का डोळं पुसायला?
ते
दाराने औषध नेलं या, मग ती कडूच लागतंय, नकोच प्यायला.
हा
दुसऱ्या लेकी बघतात का या म्हातारीला?
2,500चं औषध आहे.
तू बघते तसं, मी बघतो तसं.
नाही बघू दे की. तुमच्या बापाला तुम्ही बघता तसं मग माझ्या आईला मी बघते की.
मग तू दुसऱ्या बहिणी मेल्या काय तुझ्या?
तुम्ही कसं मग तुमची बहीण नाही काय तिथं?
हा,
2,500चं औषध आहे ते.
तुमच्या बापाला दुसरं मिळतं
दिलं का
नाही नाही, तुझ्या
काय बघायला?
नाही मग, का घेऊन आला?
बहिणी दुसऱ्या गेल्या काय वर तोंड करून?
नाही, तुमच्या बापाला दुसरं लेक भेटतं काय बघायला?
मी काय म्हणतोय, ते दिलं का घेऊन आला औषध?
हा,
औषध दिलं का घेऊन आला?
देऊन आलं की बाबा. सकाळी पिली वाटतं एक टोपान, मग ते कडूच लागतंय सवय नाही असं.
साखर टाकून पे म्हणाव मग. साखर टाकून पी म्हणाव आजीला. आणि काय आता
मग नंदीला म्हणलं बाबा म्हातारीला म्हणावा पी गपची पण जाऊन झोप तिकडं बोरे खाली.
बोरी खाली.
हा,
थंडी वाऱ्याचं घरात तरी म्हणायचं का बोरी खाली? काय तुमचं गाड्या.
तसं नाही र, उन्हाचं औषध प्यायचं सकाळचं जेवल्या आणि बोरे खाली जाऊन झोप.
ए आपाला गाडी काढून दे बाहेर, जावा कामावर हा जावा जावा.
का चाय कुठे?
नाही तर मला दे की बाता.
हा? आपाच्या बाता जन्माचं हे पोरग तर नुसतं श्वास खात, नुसतं श्वासावरच आहे.
कुठे चाय तू?
दिली की तुम्हीच घातली खिशात, तिथं ठेवली होती टेबलावर.
अवघड आहे गड्या.
ए बस, तेवढंच खा. ए तेवढंच खा.
दुसरी चाय तर नजरच पडा नाही.
एक आहे ना तात्पुरते.
मग ती चाय काय केली? नजरच पडा नाही ते.
जावा मोकार भांडणं नको गड्या, काम धंदा नको काय करू.
राधिका.